इथे मिळतो बकेट भरून अनलिमिटेड रस्सा, तेही झणझणीत.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता, तर आज आपण आलो आहोत हॉटेल सोनोरी व्हिलेज.
हडपसरपासनं अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर, सासवडपासनं पाच मिनिटाच्या अंतरावर सोनोरी व्हिलेज हॉटेल. मध्ये जागरण गोंधळाला जसा मटण बनवलं जातं तशा प्रकारे मटण थाळ्या बनवल्या जातात. तर चला पूर्ण आपण यांच्याकडनं माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हॉटेलमध्ये हमेशा जेवणासाठी गर्दी असते, बघू शकता. आणि आपण आतमध्ये आलेलो आहेत. हे आहे हॉटेल सोनेरी व्हिलेज.
नमस्ते.
तर आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या मटण थाळ्या, चिकन थाळ्या आहेत?
आपल्याकडे स्पेशल मटन थाळी आहे तीनशे साठ रुपये.
हां
स्पेशलमध्ये एवढे शिष्ट आयटम येतात: फ्राय मटन, खरडा मटन, रस्सा, सूप, सोनकढी, भाकरी, राईस.
हां हां
रस्सा, राईस, भाकरी एका थाळीत एकाला अनलिमिटेड, किती पण खा.
हां.
स्पेशल मटन थाळी तीनशे साठ, साधी मटन थाळी तीनशे, स्पेशल चिकन थाळी दोनशे साठ आणि साधी चिकन थाळी दोनशे रुपये. सगळ्या थाळ्यामध्ये सिस्टम एकच आहे. बारा वाजता ओपन होतं, रात्री साडे अकरा वाजता बंद होतं. साठी सोय वरती टेबलावरती आहे, गार्डन मध्ये चटई टाकून आहे बसण्यासाठी सोय. फॅमिलीसाठी शेजारी स्वतंत्र बैठ बसण्यासाठी आहे जेवणासाठी. बऱ्याच लांबून लांबून लोक येतात जेवणासाठी आपल्याकडे, खास जेवणासाठी.
गर्दीपासून दूर निसर्गरम्य वातावरण आणि स्वतंत्र फॅमिलीसाठी हॉल.
हे कोणती थाळी आहे?
हे साधी चिकन थाळी आहे, गरमागरम.
कोणती थाळी आहे यश?
साधी चिकन थाळी.
अशा प्रकारे थाळ्या लावणं चालू आहे, चिकन थाळी, मटन थाळी आणि महत्त्वाचं म्हणजे यांच्याकडे व्हेज थाळ्या पण भेटतात, जेणेकरून शेवभाजी, पनीर मसाला अशा प्रकारे थाळ्या आहेत.
पूर्ण सजवलेली शेवभाजी थाळी आहे. बघू शकता, एकदम तिखट असा रस्सा आहे, मटण रस्सा आहे, मटण आळणी, तिखट रस्सा. ताई, तुम्ही रोज किती भाकरी बनवता?
रोजचे दोन तीनशे, पण रविवारचं लिमिट नसतं, किती पण असतं.
म्हणजे रविवारी किती, चारशे, पाचशे, सातशे किती पण भाकरी बनवावं लागतात.
हो. हा.
आणि असे एनी टायमाला?
दोनशे तीनशे.
आळणी रस्सा आहे, आळणी रस्सा.
जबरदस्त असं सजवलेली मटण थाळी आणि निसर्गरम्य वातावरण, शुद्ध हवेमध्ये बसून जेवण्याची मजाच वेगळी आहे. मग मित्रांनो, कधी येताय तुम्ही अनलिमिटेड थाळी टेस्ट करण्यासाठी हॉटेल सोनोरी व्हिलेज? तर अशा प्रकारे बकेट भरून आणि रस्सा, तिखट रस्सा आपल्यासमोर आलेला आहे. तर मित्रांनो, सजवलेली मटण थाळी पण आलेली आहे. तर चला आपण टेस्ट करणार आहोत.
बघू शकता, हे अनलिमिटेड आहे.
आळणी रस्सा आणि तिखट रस्सा अनलिमिटेड, तुम्ही किती पण खा. आणि स्पेशल मटन थाळी बघू शकता, आळणी रस्सा, तिखट रस्सा आणि स्पेशल सोलकढी आणि सुखं मटन फ्राय, मटन खरडा आणि जे बाजरीची भाकर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाकर कुस्करून घ्यायची. बघू शकता, हे बघा, ह्याच्या प्रकारे पूर्ण मिश्रण आणि रस्सा, तिखट रस्सा आणि वरनं निंबू, जबरदस्त असं चुरून मुरून खाल्ल्याशिवाय मजाच नाही येणार.
पोट तर भरेल पण मन भरणार नाही अशा प्रकारे अस्सल गावाकडची चव आहे मित्रांनो. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. इंद्रायणी राईस आणि रस्सा मसालेदार म्हणजे एकच नंबर जेवण. तर चला परत भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत.